बॅनर त्यांनी तोडली, इथं आणलेला प्रत्येक रस्ता त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांच्या पाठीमागे तुम्ही उभे राहणार आहात? अजिबात राहता कामा नये. 4-2 महिने कड काढा, फार काही नाहीये. कामं तर मतदारसंघामध्ये फार काही नाहीतच आहेत. पण त्याच्याही पलीकडे उद्धव साहेब, मी तुम्हाला एक विनंती या ठिकाणी करणार आहे. परवांच्या दिवशी याच गुहागरमध्ये इथून 200-300 मीटरवर एका राष्ट्रीय पक्षाची सत्ता झाली, सभा झाली राष्ट्रीय पक्षाची, आणि त्या राष्ट्रीय पक्षाच्या बॅनरवर भारतीय जनता पार्टीचं चिन्ह असलेला, भारतीय जनता पार्टीचा झेंडा असलेला, आणि जी भारतीय जनता पार्टी आज सगळ्यांना सांगते की जगामधला आमचा सगळ्यात मोठा पक्ष, त्या विश्वगुरूचा मोठाच्या मोठा फोटो होता. त्या पक्षाची अधिकृत सभा या गुहागरमध्ये झाली. त्या पक्षाची अधिकृत सभा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याने घेतली. काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकलीत, बघितलं? अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं, राजकीय पुढाऱ्यानं जगामध्ये कधी वापरली असेल? देशामध्ये कधी वापरली असेल? तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही. जी भाषा, मी आक्रमक आहे, मी जहाल आहे, पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी घालवू दिला नाही. त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही, करणार नाही. पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावरून वापरलेली भाषा आणि ती ज्यावेळा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले टाळ्या वाजवत होते. काही लोक फिदी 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 हसत होते. कोणता पक्ष? जो पक्ष सभ्य आम्ही आहोत म्हणून सांगतो, जो पक्ष साधन सुचितेच्या गोष्टी सांगतो, जो पक्ष आम्ही सुसंस्कृत आहे म्हणून सांगतो, जो पक्ष आम्ही आया बहिणींचा आदर करतो म्हणून सांगतो, त्या पक्षाच्या व्यासपीठावरून अशा प्रकारची भाषा वापरली गेली. मनामध्ये प्रचंड वेदना आहे, पण त्याबद्दल मी या ठिकाणी भाष्य करणार नाही, भाष्य अजिबात करणार नाही. मला फक्त एवढंच टाळ्या वाजवणार नाही आणि फिदी फिदी करणार नाही एवढंच सांगायचं आहे. त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका प्रमुखाची, तालुका अध्यक्षाची मी मुलाखत वाचली, त्यानंतर जिल्हाध्यक्षाची मुलाखत वाचली आणि बघितली, आणि त्यानंतर शीर्षस्थ नेत्यांची सुद्धा मुलाखत बघितली आणि वाचली. सगळ्यांनी त्या वक्त्याचं भाषण मान्य केलेलं आहे, हे आमच्या पक्षाचं भाषण आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचं आहे, खरं तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही, आवडत नाही. तो बॅनर, तो फोटो, ते भाषण सगळ्याचं परब साहेब रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदय होता. पण उद्धव साहेब, तुम्ही सुसंस्कृतात तुम्ही मान्यता देणार नाही. अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष, हाच का तो सोज्वळ पक्ष, हाच का तो सुसंस्कृत पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो. पण मला एवढंच फिदी फिदी करणाऱ्यांना सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला, एक घोडा नाचवला गेला. तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला, माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला. उद्धव साहेब, माझी आई स्वर्गवासी होऊन 10 वर्ष झाली. माझी आई हयात नाही, माझी आई हयात नाही. आणि म्हणून ज्यांनी कुणी फिदी फिदी हसत होते त्यांनी तो घोडा इथंच ठेवावा. ज्यांना ज्यांना पाहिजे, जेव्हा जेव्हा पाहिजे, ज्या ज्या वेळेला पाहिजे, जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा, जरूर नाचवावा. आणि तो घोडा फक्त फिदी फिदी हसू नका, तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या. कारण माझी आई हयातच नाही, त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडेच राहू द्या आणि आनंद व्यक्त करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, उद्धव साहेबांना तुमच्या वतीनं शब्द मी देतोय. उद्धव साहेब, तुम्ही उन्हातान्हातून फिरताय. हा मतदारसंघ हा बाळासाहेबांच्यावर, आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण अनंतराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात. ते इकडे अनंतराव गीते आणि तिकडे विनायक राऊत, हे दोन आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो.